महाराष्ट्राच्या समृद्ध परंपरेत एक खास स्थान असलेलं शहर म्हणजे आपलं Kolhapur. हे शहर केवळ महालक्ष्मी मंदिरासाठी प्रसिद्ध नसून ते इथल्या संस्कृतीसाठी, लोकांच्या ऊर्जेसाठी आणि चवीसाठी सुद्धा ओळखलं जातं. येथे प्रत्येक गल्ली, प्रत्येक रस्ता आणि प्रत्येक मंदिर एक वेगळीच कहाणी सांगतो. तर आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे त्याच कोल्हापूरच्या प्रवासाला, जिथे श्रद्धा आहे, इतिहास आहे आणि मनात घर करणारी एक शांतता देखील आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे तीन ऑक्टोबर आणि सकाळचे वाजलेत साडेनऊ आणि आपण आहोत आज कोल्हापूरमध्ये. तर आज उद्या आपण दोन्ही दिवस Kolhapur छान एक्सप्लोअर करणार आहोत. जेवढं आपल्याला एक्सप्लोअर करता येईल तेवढं आपण दोन दिवसात एक्सप्लोअर करणार आहोत आणि मी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर लॉंग विकेंड आला होता, म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊया, तर कोल्हापूरला यावेळेस आपण शॉर्टलिस्ट केलं आहे. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आपण चेक इन केलं आहे आपल्या हॉटेलमध्ये आणि त्याची टूर मी तुम्हाला आता पुढे देईनच. तर हे हॉटेल आहे झिप बाय स्प्री, तर हा चांगला ब्रँड आहे आणि हे आपण सिक्कीम ट्रिपमध्ये मी गेलो होतो, तिथे मी ब्लॉग नव्हता बनवला, पण तिथे पण मी याच हॉटेलमध्ये राहिलो होतो. सो त्यामुळेच हे हॉटेल आता इथे मी बुक केलं आहे. तर आज आपण मेन मेन स्पॉट कव्हर करणार आहोत. मंदिरं जी आहेत, महालक्ष्मी आईचं मंदिर किंवा ज्योतिबा ते जे मंदिर आहे ज्योतिबांचं, ते आपण उद्या करणार आहोत. आंघोळ वगैरे करून प्रॉपर ड्रेसअप करून आपण जाणार आहोत. सो आज जेवढे बाकीचे स्पॉट आहेत, जसं की पॅलेस आहे, rankala talao आहे, पन्हाळगड आहे, हे सगळे आज आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. दोन दिवसाची आयटेनरीही तुम्हाला एंडला देणार आहे आणि हा पूर्ण दोन दिवसाचा व्हिडिओ मी एकाच व्हिडिओत करायचा ट्राय करणार आहे. सो व्हिडिओ तुम्हाला फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो चला आता आपण पटकन जाऊया, फ्रेश होऊया आणि Kolhapur एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, असा आपल्याला बेड मिळतो रूममध्ये एंट्री केल्या केल्याच. छोटा आणि कोझी रूम आहे, दोन साईड टेबल आहेत, तिथे तुम्हाला छोटा टेबलही मिळतो. जर तुम्हाला बसून काही बुक्स वगैरे वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. त्यानंतर इथे टी व्ही आहे. त्यानंतर एक खाली छोटासा फ्रीज मिळतो तुम्हाला, जर तुम्हाला काही कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवायचे असेल तर तुम्ही यात ठेवू शकता. त्यानंतर इथे जे असतं केटल केटल वगैरे आहेत आणि पाण्याच्या दोन बॉटल्स. त्यानंतर इथे आपल्याला मिळतो मेकअपसाठी, म्हणजे आरसा मिळतो, तुम्हाला मेकअप वगैरे करायचा असेल, ड्रेसिंग टेबल. त्यानंतर इथे आहे आपलं वॉर्डरोब. तर वॉर्डरोबही छान छान आहे. इथे तुम्हाला सेफ मिळते गोदरेजची आणि लॉन्ड्री बॅग वगैरे सगळं त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर येतं आपलं वॉशरूम आणि वॉशरूमही क्लीन होतं. आता थोडंसं मेसी झालं आहे कारण थोडंसं इथे फ्रेश झालं आहे त्यामुळे. तर वॉशरूमही क्लीन आहे, त्यातही तुम्हाला सगळ्या अम्युनिटीज मिळतात. आणि हा ए सी रूम आहे, छोटा आणि कोझी रूम आहे, पण क्लीन आणि नीट आणि क्लीन आहे.
सो गाईज, आता आपण आलेलो आहोत आपल्या तिसऱ्या स्पॉटला कोल्हापूरमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत शहाजी म्युझियम करून एक म्युझियम आहे ते पाहण्यासाठी. तर हे म्युझियम न्यू पॅलेसच्या इथे आहे आणि याचे टायमिंग आहेत सकाळी सव्वा नऊ ते संध्याकाळी साडेपाच. आणि इथे तिकीट तिकीट्स आहेत, तर तिकीट ऑफिस जे आहे ते स्टार्टलाच गेटवरतीच आपल्याला पाहायला मिळतं.
आणि अ, त्याचे दर आहेत अडल्टसाठी आहेत काहीतरी चाळीस, हां अडल्टसाठी चाळीस रुपये आहेत आणि जर अ, लहान मुलं असेल तर त्यांचे वीस रुपये आहेत आणि परदेशी नागरिकांसाठी काहीतरी शंभर रुपये समथिंग आहे. सो चला आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया आतमध्ये काय आहे ते. मित्रांनो, हा असा एंट्रन्स आहे पॅलेसचा आणि इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये हा आहे पॅलेस. मित्रांनो, हा आहे शाहू महाराजांचा राजवाडा आणि याच्या फर्स्ट फ्लोअरवर ना ते अजून पण जे इथले राजे आहेत, अ, जे राजे महाराजे आहेत ते अजून पण फर्स्ट फ्लोअरवरती वास्तव्यासाठी आहेत. आणि शाहू महाराजांनी सुद्धा इथे वास्तव्य केलेलं होतं आणि त्यांचा जन्म झाला होता लक्ष्मीविलास पॅलेसमध्ये. तो इथून आहे एक किलोमीटरवरती. आणि आता आपण जाणार आहोत आतमध्ये. इथे आहे म्युझियम. तर ते म्युझियम ची तिकीट जी आपण मगाशी घेतली तीच तिकीट आहे, तर त्यासाठी तिकीट लागते आणि इथे येण्यासाठी तिकीट नाही आहे, आतमध्ये जाण्यासाठी तिकीट आहे म्युझियम पाहण्यासाठी. सो तो आता आपण जाणार आहोत पाहण्यासाठी आतमध्ये. तर मित्रांनो, जस्ट पॅलेसमधून बाहेर आलेलो आहोत आणि अ, हा जो पॅलेस आहे त्या पॅलेसचं नाव आहे न्यू पॅलेस. आणि असेच अजून दोन पॅलेस कोल्हापूरमध्ये आहेत. त्यातला एक आहे लक्ष्मीविलास पॅलेस आणि दुसरा आहे शालिनी पॅलेस. तर शालिनी पॅलेस आता बंद झाला आहे, तो त्यांनी काहीतरी अ, हॉटेलमध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि त्यानंतर त्यांना खूप जास्त लॉस झाला. सो तो बंद झाला दोन हजार चौदामध्ये. आणि लक्ष्मीविलास पॅलेस जो आहे तिथे शाहू महाराजांचा जन्म झाला होता आणि हा जो न्यू पॅलेस आहे तिथे शाहू महाराज वास्तव्यास होते. सो इथे अ, आला तर तुम्हाला चांगला एक्सपिरियन्स आहे. तुम्ही आतमध्ये अ, जाऊन सगळं पाहू शकता. शाहू महाराजांच्या वस्तू आहेत आणि ज्या म्युझियममध्ये अ, आता ते कन्वर्ट केलेलं आहे त्यांनी खालचा फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरला I think ती लोकं अजूनही राहतात, जे आत्ताचे करंट महाराजा आहेत ते, जे राजे आहेत ते. सो आलात तर एक चांगला एक्सपिरियन्स आहे, तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. सर आत्ता आपण मे बी फो थर्ड स्पॉटला जाऊ. आणि अजून एक गोष्ट, पॅलेसमध्ये कोणत्याही प्रकारची व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउड नाही आहे. पाचशे रुपये दंड आहे जर तुम्ही तिथे करताना आढळलात तर. तर मित्रांनो, आता दुपारचा एक वाजलाय आणि आता आपण आलेलो आहोत खाण्यासाठी, थोडी पोटपूजा करण्यासाठी. तर माझ्या मागे तुम्ही पाहताय ना देहाती म्हणून, तर तिथे जाणार आहोत. बरेच व्हिडिओ बघितले, तर त्यात कॉमन फॅक्टर हाच होता जेवणासाठी. सगळे आपले अं, म्हणजे मिसळच्या थाळ्याच दाखवते, पण जेवणासाठी हाच एक कॉमन फॅक्टर मला दोन तीन व्हिडिओ मध्ये दिसला. सो आता आपण तिथे आलो आहोत. सो आता आतमध्ये जाऊया आणि मग अं, बघूया कसं काय आहे आणि मी तुम्हाला पुढे मी त्याचे रिव्ह्यूज सांगेनच. अं, तर मित्रांनो, जस्ट खाऊन बाहेर आलोय देहातीमधून. तर तिथे ना अं, जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल ना तर तुम्हाला भरपूर व्हरायटी आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे. पण आम्ही दोघंही व्हेज होतो, सो आम्ही घेतलं होतं अख्खा मसूर थाळी आणि दुसरी घेतलेली महाराष्ट्रीयन व्हेज थाळी आणि तिथे अजून एक व्हेज थाळी आहे ती पनीर व्हेज थाळी. तर हे तीनच ऑप्शन व्हेजवाल्यांसाठी अवेलेबल आहेत. प्राइस थोडी हायर साईडला आहे, क्वालिटी वाईज चांगलं आहे, टेस्ट वगैरे चांगली आहे. पण आता आपण कोल्हापूरला आलो तर माझ्या डोक्यावर एकदम असं तिखट खायचं, तर तसं नव्हतं, नॉर्मलच होतं, बेसिक एकदम, बे- म्हणजे तिखट. <clears throat> बाकी क्वालिटी वगैरे चांगली होती आणि टेस्टही चांगली होती. सो कधी आलात जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेन. व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही यापेक्षा कमी किमतीमध्ये ही सेम टेस्ट बाकीच्या रेस्टॉरंटमध्ये घेऊ शकता. सो चला मग आता आपण निघणार आहोत पन्हाळ्याला. आता वाजले दोन, तर पन्हाळ्याला जाऊ.
इथून एक फोर्टी सेवन मिनिट्स रन आहे. सो आता पन्हाळ्याला जाऊया, तिथे थोडंसं एक्सप्लोर करूया. मित्रांनो, एक तासाच्या राईड नंतर आपण येऊन पोहोचलो आहोत पन्हाळगडावर. तर पन्हाळगडावर ॲक्च्युली गड असा असा दिसत नाहीये, असे अवशेषच राहिलेले आहेत मोस्टली. तर आता एका ठिकाणी वर चढतोय, तुम्हाला दाखवतो मी. अरे असं काहीसं स्ट्रक्चर आहे. तर इथून आपण चढून आलेलो आहोत. इथे समोर गाडी पार्क केली आहे इथे आणि इथून असं चढून आलेलो आहोत. आणि हा असा काहीसा व्ह्यू आहे. मित्रांनो, मला वाटलेलं की जो हा आपला पन्हाळगड आहे तो पण असा रायगड किंवा लोहगड आहे तसा काहीसा असेल, पण तसा नाही आहे. हा असा मस्त पसरलेला गड आहे आणि त्याच्यावरती ना पूर्ण वरपर्यंत डेव्हलपमेंट झालेली आहे. म्हणजे रिसॉर्ट्स म्हणा किंवा हॉटेल्स वगैरे वरपर्यंत आहेत. आणि याच्यानंतर फक्त काहीसे अवशेष शिल्लक आहेत. जसं मी आता तुम्हाला हा अवशेष दाखवला, तर हा असा अवशेष आहे. तर असे काहीसे अवशेषच आता शिल्लक आहेत, जसं अंबरखाना थोडासा, तसे ते जागोजागी लांब लांब स्पॉट्स आहेत, तसे जवळ एकत्र असं नाही आहे कुठे. तर आता हा आपण पाहून झालाय आपला. आता आपण पुढे जाऊया. काही बोर्ड्स इथे लावलेले आहेत, जिथे इथे अंबरखाना आहे किंवा इथे दिवाने खास वगैरे काय काय असं लावलेलं आहे. सो आता ते एक्सप्लोर करूया. मला वाटलं ते मगाशी मला दिसले बोर्ड, मला वाटलं की पुढे प्रॉपर किल्ला असेल, तसं नाहीये. तर ते बो जे अवशेष आहेत तेच तोच किल्ला आहे, त्या व्यतिरिक्त असा कुठला वेगळा किल्ला नाहीये.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत सज्जा कोटी पाहायला. तर त्याच्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. तर ही वरतून म्हणजे आजूबाजूच्या एरियावर लक्ष ठेवण्यासाठी ही बांधलेली होती. तर ही बांधली होती काहीतरी आदिलशहाने, मकसूद आखाने काहीतरी बांधली होती आदिलशाही आदिलशहाच्या का कारकिर्दीत. तर ही काहीतरी एक सोळाशे सात ते दोन सोळाशे आठ मध्ये ही वास्तू बांधल्याचे येथील फारसी शिलालेखात नमूद केले आहे. तर ही आदिलशहाच्या काळातली आहे आणि वास्तू ही आहे अशी, अशा प्रकारची काहीशी वास्तू आहे. थोडंसं लांब जाऊन तुम्हाला दाखवतो मी. ही अशी वास्तू आहे. तर इथून तुम्ही आत जाऊन वरून पाहू शकता. तर आत जाणं अलाउड आहे. सो आत जायचं असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आपण पण जाणार आहोत. सो जरा जाऊया आता आतमध्ये. हा, ते अशी दगडी बांधकाम आहे पूर्ण. आणि आता आपण जाऊया वरती. तर इथून असं खाली पूर्ण पाहू शकतो आपण. तर इथून पूर्ण खाली पूर्ण विभागावर लक्ष ठेवता येतं.
मित्रांनो, हा आहे किल्ल्याचा नकाशा. तर इथे तुम्ही वाचू शकता. तर इथे जे पॉईंट आहेत त्या पॉईंटची नावं इथे खाली दिलेली आहेत. राजदिंडी, दौलती बुरुज, बाजीप्रभू पॉईंट, सज्जा कोटी आणि हे सगळं. तर हे सगळं आता आपण पाहणार आहोत. यातलं आपण सज्जा कोटी तर पाहिलेली आहे आणि आता फक्त आपण एकदा बाजीप्रभू पॉईंटचे ते तीन दरवाजा वगैरे आहेत ते आपण पाहणार आहोत.
तर हा असा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्याच्या प्रत्येक पॉईंटवरती गाडी जात असल्यामुळे ना आपल्याला असा फीलच येत नाही आपण किल्ल्यावर आहोत. मित्रांनो, आता आपण इथून आलेलो आहोत आणि इथे हे आहे महाराजांचं मंदिर जे आता बंद आहे, त्याला लॉक लावलेलं आहे. तर त्याच्या बाहेरच इथे तुम्हाला माहिती दिसते. तर या माहितीनुसार हे जे मंदिर आहे ते राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेलं आहे. अं, काहीतरी विसाव्या शतकात विसाव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी अं, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर बांधलंय. आणि ह्यातली जी मंदिराची मूर्ती आहे ना, तर ती मस्त संगमरवरात घडवलेली आहे. आणि इथेच महाराणी ताराबाई यांच्या पादुकाही आहेत. आणि या मंदिराच्या अपोजिटच तुम्ही पाहू शकता इथे शाळा आहे, पन्हाळा विद्या मंदिर, आणि नगर परिषद सुद्धा इथे आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत धान्याच्या कोठारामध्ये. तर हे असं पूर्णपणे पसरलेलं धान्याचं कोठार आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती इथे तुम्हाला सापडते. तर तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. सो आता आतमध्ये जातो पटकन आणि बघूया काय आहे आतमध्ये ते आपण. हे असं प्रशस्त कोठार आहे धान्याचं, एवढं उंच असं छत आणि त्या छताला वरती इथे होल आहे, म्हणजे ऑफकोर्स उजेड येण्यासाठी. तर हे एवढं असं प्रशस्त कोठार आहे. ही एक लाईन आहे पूर्णपणे अशी, आणि इथे एक ही लाईन आहे अशी पूर्णपणे. अजूनही बांधकाम भक्कम आहे. सो गाईज, आता आपण आलेलो आहोत तीन दरवाजा पाहण्यासाठी. तर इथून अशी एंट्री आहे. इथे असं बजरंगबलीचं मंदिर आहे आणि इथून आपण येतो आणि इथे असे तीन दरवाजे आहेत. तर त्याबद्दलची माहिती इथे आहे, त्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. पण नागाला होतं, जर तुम्हाला वाचायचे असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत rankala तलावाच्या इथे. पन्हाळगडवरून निघालो आणि काहीतरी एक पस्तीस मिनिटामध्ये, पस्तीस चाळीस मिनिटामध्ये आपण पोहोचलो आहोत rankala तलावात. तर इथे बोटिंग वगैरे सगळं आहे, जसं आपलं ठाण्यामध्ये तलाव पाली तसंच सेम आहे. आणि ते अशा प्रकारे इथे आता ह्या लोकांनी डेव्हलप केलेलं आहे. इथे वॉकवे वगैरे आहे आणि हा असं तलाव आहे आणि इथे बोटिंग आहे. तर आता आपण बोटिंगसाठी जाणार आहोत, जर गर्दी नसेल तर जाऊ. आणि इथे सगळे खायचे स्टॉल्स पण आहेत, जर तुम्ही येत असाल तर खायचे स्टॉल्स आहेत इथे, जसे आपल्या जुहू चौपाटी वगैरे वर असतात तसं. एक इश्यू आहे, पार्किंग नाहीये, तरी पण मी इथे बाहेर लावली आहे गाडी.
हा असा इथे बोटिंग क्लब आहे. अ, इथून तुम्ही बोट घेऊन तुम्हाला बोटिंग करायचं असेल जाऊ शकता. तर त्याचे प्राइसेस तुम्हाला दाखवतो मी. तर या याच्या अशा प्राइसेस आहेत, तर तुम्हाला पाहायचे असेल तर पॉज करून बघू शकता. आणि हा इथे असा हा बोटिंग आहे, इथून बोट जातात. तर हा rankala talao आहे आणि इथून बोटिंग तुम्ही करू शकता.
सो मित्रांनो, हा होता आजच्या दिवसाचा आपला शेवटचा स्पॉट. तर आता आपण डायरेक्ट जाणार आहोत हॉटेलवरती आणि अ, मग इथूनच आता आपला अ, उद्याचा ब्लॉग चालू होईल आणि उद्या आपण महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा मंदिर हे सगळं उद्या करणार आहोत. सो मेक शुअर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. So welcome back to day two guys. तर अ, आता वाजले दुपारचे अकरा आणि मी जस्ट अंबाबाईचं दर्शन करून बाहेर आलोय. तर सकाळी आजच काही दाखवण्यासारखं नव्हतं आणि खूप घाईत होतो, कारण आज विकेंड आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे मी काही शूट नाही केलं. सो आता अकरा वाजले, कमीत कमी आम्हाला दोन अडीच तास लागले दर्शनासाठी, कारण आज सॅटर्डे असल्यामुळे बरीच गर्दी होती. सो आता इथून आपण जाणार आहोत ज्योतिबाला आणि अ, त्यानंतर अजून दोन तीन स्पॉट्स आहेत खाण्याचे, ते आपण कव्हर करणार आहोत. तर आता मी आहे भवानी मंडप जवळ, तुम्हाला मागे ती वास्तू दिसत असेल, तर हा होता भवानी मंडप. आणि इथेच अ, या भवानी मंडपाच्या इथेच सकाळी जर तुम्ही अर्ली मॉर्निंग आलात ना, तर नाश्त्याचे काही स्पॉट्स आहेत जिथे अप्पे आणि थालीपीठ वगैरे अ, अ, मिळतात. तर तुम्ही कधी आलात तर अ, तिथे तुम्ही नक्की ट्राय करा, त्याची टेस्ट वगैरे चांगली असते. मी ते काल ट्राय केलं होतं, पण तेव्हा मी शूट नाही केलं, म्हटलं आज शूट करेन, पण आज लेट झालं, तर ते आता स्टॉल्स गेलेले आहेत. सो कधी आला तर तिथे ट्राय करा, मी तुम्हाला स्पॉट दाखवतो आणि त्यानंतर मग आता आपण जाणार आहोत ज्योतिबाला. अ, तर मित्रांनो, हा आहे भवानी मंडप आणि अ, याच्या समोरच इथे स्टॉल्स असतात अ, जिथे अप्पे आणि अ, थालीपीठ वगैरे मिळतात. तर सकाळी आलात तर तुम्हाला ते मिळतील, अ, म्हणजे भेटतील. तर दहा नंतर ते स्टॉल्स वगैरे सगळे जातात. आणि आपण इथून येतो, या रोडने आपण असं आलो की हा भवानी मंडप आहे आणि इथेच खाली ते स्टॉल असतात. तर आलात तर नक्की ट्राय करा. मित्रांनो, आता ज्योतिबाला जायचं होतं, पण सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये, त्यामुळे म्हटलं थोडंसं जेवून घेऊया. सो आता आपण आलेलो आहोत एका ठिकाणी अ, जे बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं होतं. तर महालक्ष्मी अ, देवीचं जे मंदिर आहे त्याच्या राईट हँड साईडला, म्हणजे दक्षिण दरवाजाला तुम्ही येता ना तेव्हा राईट हँड साईडला स्वरूप लक्ष्मी म्हणून एक भोजनालय आहे. सो आता तिथे चाललेलो आहोत. सो काही लोकांनी सजेस्ट केलं आणि गुगलवरती हे नाही मिळत, तर दक्षिण दरवाजाला जेव्हा तुम्ही येता तेव्हा राईट हँड साईडलाच एक गल्ली जाते, तिथे त्यांनी बोर्ड लावलाय स्वरूप लक्ष्मी म्हणून. सो आता तिथे आलेलो आहोत. तर ते कसं काय टेस्ट वगैरे आहे ते आपण पाहूया, ते तुम्हाला मी पुढे सांगेन. तर आपण दोन थाळ्या मागवल्या होत्या, त्यातली एक आहे भाकरी थाळी आणि दुसरी आहे चपाती थाळी. त्यातमध्ये आहे अं, भरलेलं वांग आहे, त्यानंतर ही I think खीर आहे, त्यानंतर डाळ आहे आणि ही I think टोमॅटोची चटणी दिसते, पापड आलाय, ताक आलाय आणि या दोन चटण्यात हे सॅलड आहे, इथे चटणी आहे. आणि ही कुठली भाजी आहे हे मी I think पातळ पालक भाजी आहे, तर असं काहीसं आहे.
आणि सेम चपातीमध्ये सुद्धा सेम आहे, फक्त चपातीमध्ये भरलेल्या वांग्याची भाजी नसून ही पनीरची भाजी आहे आणि ही दुसरी आहे कोबीची भाजी आणि ही खीर आणि भात वगैरे आणि चपाती दिली आणि हे आहे ताक. तर आता मी टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कसं आहे. आता मित्रांनो जस्ट जेवण करून बाहेर आलोय आणि फार सुंदर आणि सात्विक जेवण होतं. जर तुम्ही इकडे येत असाल आणि तुम्ही प्युअर व्हेज असाल ना तर मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेन हे आष्टीकर आष्टीकरांचं काय आहे का ते स्वरूप लक्ष्मी माझ्या मागेच आहे. <clears throat> तर तुम्हाला दाखवतो इथे यायचं कसं ते मी दाखवतो. आणि जेवण सुंदर होतं, टेस्ट पण छान होती आणि मेन गोष्ट म्हणजे रिझनेबल होतं. आणि इथे तुम्हाला ना चप्पल काढून आत जावं लागतं, हॉटेलमध्ये चप्पल अलाउड नाहीये, तर बाहेर त्यांना स्टँड आहे तिथे चप्पल काढून तुम्हाला आत जावं लागतं. जेवण सुंदर आहे, मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. तुला कसं वाटलं जेवण?
एकदम मस्त, स्वादिष्ट होतं आणि सात्विक आणि स्वस्तात मस्त होतं. <laughs>
काल ते काय होतं ते काल आपण काय देहातीमध्ये खाल्लं ते पण ठीक होतं, पण त्या प्राइसनुसार एवढं त्या प्राइसनुसार एवढं हे नव्हतं. तर इथे कसं प्राइस पण कमी आहे आणि जेवण पण छान होतं, तर तुम्हाला मी हायली रेकमेंड करेन. हा आहे महालक्ष्मी मंदिराचा दक्षिण दरवाजा आणि आपण इथून येतो, इथून असं आलो ना की इथून मग असं आतमध्ये गेलो, इथेच पुढे ते हॉटेल आहे स्वरूप लक्ष्मी, तर त्यांनी इथे बोर्ड सुद्धा लावलाय, तुम्हाला ते दिसेलच. सो गाईज, दो एक तासाच्या राईड नंतर आता आपण येऊन पोहोचलो आहोत ज्योतिबाला. तर गाडी आता इथे अशी पार्क केली आपण आणि इथून आता चालत जाणार आहोत. तर समोर तो कळस दिसतोय ना, तर इथेच ज्योतिबा आहे. तर आता इथे गाडी पार्क केली आहे, काही चार्जेस तर नाही आहेत, पण पुढे दुकानांकडे ती लोक पार्क करायला सांगतात, पण तुम्हाला त्यांच्याकडून सामान घ्यावं लागतं. पण आता मी इथे पार्क केली आहे, मी तर काही सामान वगैरे नाही घेतलंय आणि इथून आता आपण चालत जाणार आहोत ज्योतिबाला. मित्रांनो जस्ट दर्शन करून बाहेर आलोय आणि दर्शनाला फक्त हाफ अन आवर लागला. गर्दी होती पण पटापट पटापट लाईन पुढे जात होती, त्यामुळे दर्शन फार लगेच झालं. तर या मंदिराचा इतिहास म्हणजे किती वर्ष जुनं हे मला एक्झॅक्टली नाही माहिती आहे, पण एवढं मी सांगू शकतो की ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एनर्जीमधून प्रकट झालेले ज्योतिबा होते आणि त्याला दख्खनचा राजा असंही म्हणतात. आणि हे जे होते यांना महालक्ष्मी म्हणजे आपली अंबाबाई आहे त्यांचे भाऊ असंही म्हणतात. तर रत्नासूरला मारण्यासाठी त्यांनी इथे जन्म घेतला होता. तर हाच तो जिथे हे मंदिर आहे तिथेच त्यांचा जन्म झाला होता. तर आता संध्याकाळचे वाजलेत साडेचार आणि आता आपण निघणार आहोत पुन्हा कोल्हापूरकडे. तर जर तुम्ही कोल्हापूरवरून इथे येत असाल ना तर तुम्हाला मी एक नक्की सजेस्ट करेन की जर तुमच्याकडे बाईक असेल किंवा तुम्ही बाईक रेंट केली ना आणि तो रोड एवढा छान आहे ना, एवढा सिनिक रोड आहे ना, घाटाघाट काही ठिकाणी घाट आहेत पण एवढा सिनिक रोड आहे ना, तुम्ही म्हणजे राईड एन्जॉय कराल. तर मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की तुम्ही बाईकने किंवा कार आला तरी चालेल, पण बाईकने आला तर जास्त एन्जॉय करू शकता, because फार सिनिक रोड आहेत आणि नागमोडी वळण आहेत, तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल. सो आता चला निघूया आणि खाली कोल्हापुरात जाऊया, कारण बरेच वाजलेत, रस्त्याला लाईट नाही आहेत त्या, त्यामुळे आपण आता लवकर निघू, कोल्हापुरात जाऊ आणि पुढचा काय प्लॅनिंग आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत कोल्हापूरमधली वर्ल्ड फेमस राजाभाऊंची भेळ खाण्यासाठी. तर इथे मागेच आहे ते आउटलेट, तर आपण जाऊया. प्रचंड गर्दी आहे आज सॅटर्डे असल्यामुळे, जाऊया बघूया किती वेळ लागतोय आणि भेळ कशी आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतो. तर मित्रांनो आपण भेळ घेतलेली, आपली सुकी भेळ आलेली आहे. तर त्या भेळमध्ये ना अ, फरसाण आहे, कांदा आहे आणि अ, त्यांचा मसाला आहे आणि चण्याची डाळ आहे. हा चण्याची डाळ आहे आणि पोह्याचा चिवडा आहे वाटतं, I think पोह्याचा चिवडा आहे, चण्याची डाळ आहे आणि फरसाण पापडी आहे आणि कांदा आहे आणि त्यांचा मसाला आहे. तर आता मी खातो. आहे बऱ्यापैकी ठीक आहे. टेस्ट वेगळी आहे, कारण आपण मुंबईला भेळ म्हणजे कुरमुरे खातो, तसं काही नाहीये. चण्याची डाळ जास्त लागते. ते एकदा ट्राय करू शकता.
That's it for today guys. राजाभाऊंची भेळ खाऊन झाल्यानंतर आपण आता डायरेक्ट हॉटेल रूमवर आलेलो आहोत. अ, तर टू बी फ्रँक, ती भेळ ज्या प्रकारे त्या भेळची हाईप आहे त्या प्रकारे मला त्या हिशोबाने मला बिलकुल चांगली नाही वाटली. अ, पण तुम्हाला जर ट्राय करायचं असेल काही वेगळं तर तुम्ही त्याला एकदा नक्की ट्राय करू शकता कोल्हापूरला आलात तर. तर त्या भेळ भेळीची प्राइस होती चाळीस फोर्टी फाय रुपीज आणि जर ओली भेळ घेतलात तर ती फोर्टी रुपीज आहे, म्हणजे ओली भेळ स्वस्त आहे आणि ही महाग आहे. सो जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर तुम्ही एकदा ट्राय नक्की करू शकता. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण या चॅनलवरती आपण असेच ट्रॅव्हल रिलेटेड नवनवीन ब्लॉग्स घेऊन येत असतो. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि जय श्रीराम.